वाढत्या स्पर्धेच्या तसेच धावपळीच्या युगात महिला आपापल्या क्षेत्रात कार्यरत असताना आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकडे दुर्लक्ष करत आहेत. महिलांनी यासाठी दुर्लक्ष न करता काहीही झाले तरी आपल्या आरोग्याची काळजी घेत दक्षता बाळगत आरोग्याची तपासणीस प्राधान्य देण्याचे आवाहन श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे यांनी केले. आळंदी काळेवाडीतील काशी विश्वेश्वर मंदिरात Belstar Microfinance Limited, Hand in Hand India, Alandi महिला बचत गट महासंघ यांच्या संयुक्त वतीने आयोजित महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिरास महिलांनी मोठा प्रतिसाद देत आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात आळंदी काळेवाडीतील 116 महिलांनी लाभ घेतला. या प्रसंगी आळंदी जनहित फाउंडेशनचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, ज्येष्ठ नागरिक शाबाजी काळे गुरुजी, बचत गट महासंघ अध्यक्ष सुवर्णाताई काळे, आळंदी शहर भाजप कार्याध्यक्ष बंडूनाना काळे, बाबुराव काळे, रमेश वाबळे, ज्ञानेश्वर काळे, बापूसाहेब दळवी, शिवसेना शाखा आळंदी रोहिदास कदम, विवेकानंद गिरी, सुदर्शन कासार, आदित्य वाजे, राजश्री गाडीवान, शालन मेदनकर, ललिता कदम, सोनाली रत्नपारखी, संगीता दाभाडे, मेघा काळे, सुरेखा काळे, कल्पना बोंबले, Mathura Nanawate, Hand in Hand India संस्थेच्या सारिका शिंदे, अक्षदा लालगुडे, रत्ना आंबेकर, निकिता यादव, सरस्वती ठाकूर, सारिका दडस आदी उपस्थित होते. प्रकाश काळे यांनी विशेष मार्गदर्शन करीत महिलांनी आपल्या आरोग्य समस्यांना प्राधान्य देण्याचे आवाहन केले. या शिबिरात सर्दी, खोकला, ताप, पोटाचे विकार, महिलांचे आरोग्य आणि इतर सामान्य आजार अशा विविध आजारावर तपासणी, मार्गदर्शन व मोफत औषध उपचार करण्यात आले. रुग्णांची तपासणी करण्यासाठी तळेगाव येथील doctor Vishnu Waghmare, pharmacist Aditya Shinde, nurse Rosemary Gorde, महिला बचत गट महासंघ अध्यक्ष सुवर्णा काळे यांचे विशेष सहकार्य झाले. या शिबिरास बेलस्टार मायक्रो फायनान्स पुणे विभागीय प्रमुख राहुल भोसले, पुणे प्रदेश व्यवस्थापक विजय बदाडे, संत ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. सूत्रसंचालन अक्षदा लालगुडे यांनी केले. आभार सुवर्णाताई काळे यांनी मानले.
मनावर जर घेतलं तर मोठं शिबिर करू, अनेक विषयातले तज्ञ करू, डोळ्यांचे बनवू, दातांचे बनवू, हाडांचे बनवू, कॅन्सरचे बनवू. स्त्री जातीला ज्या ज्या रोगाने आपल्याला पिछाडलेले ते पुण्यातले नामवंत आपण बोलू ते आणि ते पैसे घेणार नाहीत, पैसे देणार नाही, मोफत त्यांना औषधं वाटता येईल ही पण आपण व्यवस्था करू. पण खऱ्या अर्थानं जर भगवंताची माऊलीची सेवा करायची असेल आणि माऊलीला प्रसन्न करून घ्यायचं असेल ना, तर ह्या माता भगिनीची सेवा करणं म्हणजे माऊलीची सेवा. मोठं शिबिर करायचं. आता हे प्राथमिक राहू द्या, याच्यातून आपण काय शिकता येईल, याच्यातून काय त्रुटी असेल ते आपण भरून काढू. पण माता भगिनीला माझी आनंद नाही, पण अंगावर काढू नका. अंगावर जर तुम्ही काढायचं.
कॅम्प आता अरेंज केलाय, प्लीज सगळ्यांनी त्याचा फायदा घ्या. ते तुम्ही जेवढे आजूबाजूचे असतील त्यांना कॅम्पमध्ये बोलवू शकता आणि पूर्णपणे मोफत आहे, त्याचा सगळ्यांसाठी फायदा.
धन्यवाद. दादा खूप काही बोललेत, मला वाटतं मी जास्त बोलायची काही गरज वाटत नाही. Thank you.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.